सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर परिसरातील अतिक्रमण काढण्यावरून पोलीस प्रशासन आणि आमदार भालके यांच्यामध्ये झालेल्या वादातून आमदार भालकेंवर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यासाठी आमदार भालके यांनी अटकपूर्वक जामीनसाठी न्यायालयामध्ये धाव घेतली होती. यामध्ये त्यांना अटकपूर्वक जामीन मंजूर झाल्याने नागरिकातून जल्लोष करण्यात आलाय.
पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने मंदिर सुरक्षा पोलीस प्रशासनाकडून असे अतिक्रमण काढण्याचे काम मागील आठवड्यापासून चालले होते. मात्र काल दुपारच्या वेळी या पोलीस प्रशासनाकडून अतिक्रमण करणाऱ्या महिला व्यापाऱ्यांना मारहाण झाल्याप्रकरणी व्यापाऱ्यातून चीड निर्माण झाली होती. यासाठी झालेल्या प्रकारामध्ये आमदार भारतनाना भालके यांनी हस्तक्षेप करीत पोलिसांना या महिलांना मारहाण झाल्याप्रकरणी जाब विचारताच पोलिसांमध्ये आणि आमदार भालके यांच्यामध्ये वादावादी झाली आणि यामध्ये संपूर्ण जमाव उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर जमा झाला होता. याची दखल घेत पोलिसांनी आमदार भालके यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यामध्ये आमदार भालके यांनी अटकपूर्व जामीनसाठी न्यायालयात धाव घेतली असता आज त्यांचा न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे.
Panchali Collection is the best selection. कपड्यांच्या दुनियेत सौंदर्य फुलवणारं नाव म्हणजे पांचाली कलेक्शन. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठे आणि बसून खरेदी करता येणारं भव्य शोरूम. आमच्या शोरूममध्ये लहान मुले, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र विभाग, लग्न सोहळ्यासाठी होलसेल खरेदीत बस्ता, नवरदेवासाठी स्पेशल व्हरायटी, नवरीसाठी आकर्षक शालू, लांझा, वन पीस, पार्टीवेअर अशा कधीही न पाहिलेल्या व्हरायटी, तेही अगदी माफक दरामध्ये. त्याचबरोबर साड्यांमध्ये pure silk, Kanjeevaram silk, Paithani, Patola sari, south इंडियनचे विविध प्रकार, तेही एकाच छताखाली. अशा अनमोल किमतीचा आकर्षक ठेवा अल्प दरात मिळवण्यासाठी पांचाली कलेक्शनचे सभासद व्हा आणि मिळवा आकर्षक डिस्काउंट. आमचा पत्ता: पांचाली कलेक्शन, महावीर नगर, पंढरपूर.